जत तालुक्यातील खलाटी येथे शिंदे वस्तीत नातलगांकडे आलेल्या दहा वर्षाच्या मुलाचा साडीने बांधलेल्या झोपाळ्याचा पीळ बसून गुदमरून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. कैवल्य संतोष देशमुख, वय दहा, झुरेवाडी, तालुका कवठे महांकाळ असे या मृत बालकाचे नाव आहे. शुक्रवारी दुपारी ही घटना घडली असून जत पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली आहे. कैवल्य कवठे महांकाळ तालुक्यातील झुरेवाडी येथे राहण्यास आहे. तो चौथीमध्ये शिकत होता. दोन दिवसांपूर्वीच तो खलाटी येथे पाहुण्यांकडे राहायला आला होता. शुक्रवारी दुपारी तो घरासमोरील साडीने बांधलेल्या झोपाळ्यावर खेळत असताना पीळ बसला, फास आवळत गेला आणि कैवल्याचा गुदमरून मृत्यू झाला. कैवल्य देशमुख याचे ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन झाले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.